आज आपण एक नवीन खेळ खेळणार आहोत. खेळाचं नाव आहे लांडगोबा लांडगोबा खासाल काय. आता इथे या गोलामध्ये एक लांडगा उभा आहे, त्याच्यावर आपण राज्य दिलेलं आहे आणि बाकीचे हे सगळे त्याचे सावज आहेत. सावज म्हणजे काय? त्याची शिकार. आणि तो लांडगा तर आता पुढे दिसतोय, त्यांना भीती वाटते या सावजाला. ते काय विचारणार, इथे या जवळ थोडेसे हम्म ते विचारणार, लांडगोबा लांडगोबा तुम्ही खासाल काय? लांडगोबा मी कशाला खाऊ? तुम्ही म्हणायचं लांडगोबा लांडगोबा तुम्ही आम्हाला खाल का? मी कशाला खाऊ? आणि असं सारखं म्हणत राहायचं. लांडग्याला जेव्हा वाटेल खायचंय तेव्हा तो तुमच्या माग तो तो काय म्हणणार, खाणार की, असं म्हणणार. पळत तो खाणार की म्हणल्याबरोबर तुम्ही पळत सुटायचे. ज्याला अगोदर पकडणार तो परत लांडगा होणार. चला रेडी, माग थांबायचं नाही विराज, सगळ्यांनी एका रेषेत. हा, वन टू थ्री स्टार्ट.
मी का खाऊ? मी का खाऊ? खाणार.
हा विराज, विराजला पकडलं गेलं. हा आता विराज लांडगा. जरा एकाच दिशेने सगळे नका ना पळू, वेगवेगळ्या दिशेने पळा ना. इकडून थांबा बाजूला काही, इकडे थांबा, इकडे थांबा, इकडे थांबा काही, इकडे थांबा काही, हा थांबा इकडे. हा
आम्हाला तुम्ही आम्हाला खासाल का? Landgoba Landgoba तुम्ही आम्हाला खासाल का?
हा हा हो, परत लांडग्याने लांडग्याला पकडलं. अशा पद्धतीनं हा खेळ तुम्हाला खेळता येईल. याच्यात रंजकता आणता येईल की खाली बसल्यानंतर पकडायचं नाही, उभं राहिल्यानंतरच पकडायचं, असं काही तुम्हाला रंजक करता येईल. परंतु आपल्याला उन्हाळ्याच्या सुट्टीत खेळ खेळताना आठवलं पाहिजे की काय खेळायचं, कळलं? याच्यामध्ये चलाखी फार महत्वाची आहे. खेळामुळे चलाखी वाढते, हुशारीपणा वाढतो, निर्णय क्षमता वाढते की आता निर्णय कोणता घ्यायचा, कोणत्या दिशेला पळायचं, काय करायचं, ह्या गोष्टी सगळ्या खेळातून मिळत असतात आणि ते सगळं जीवनाचं शिक्षण असतं. त्यामुळे मोबाईलवर बसण्यापेक्षा खेळ खेळा. ओके, हा व्हिडिओ सर्वत्र शेअर करा. धन्यवाद.
नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण एक छोटासा मेमरी गेम घेणार आहोत. आपली स्मरणशक्ती वाढवायची असेल ना तर हा खेळ खेळायचा आहे. आपल्याला वर्गामध्ये कधी कधी ऑफ पिरियड असतो किंवा पीटीचा तास असतो, घरामध्ये भावंड एकत्र असतात, आपल्याला काय खेळावं कळत नाही आणि बाहेर ऊन पण असतं, अशा वेळेस हा खेळ खेळता येईल. तर याच्यामध्ये काय आहे की फुलांची नावं, पक्ष्यांची नावं, प्राण्यांची नावं, भाज्यांची नावं, शहरांची नावं, राजधानींची नावं, अशी काय काय नावं तुम्हाला इथं घेता येतील. तुमचं नॉलेज तर वाढणारच आहे, परंतु स्मरणशक्ती सुद्धा वाढणार आहे. आता याच्यामध्ये काय करणार की यांनी फळांची नावं ठरवली असतील तर श्रेयाने जर एका फळाचं नाव घेतलं तर हिने तिने घेतलेल्या फळाचं नाव घ्यायचंच, पण पुढे तिने स्वतःच ऍड करायचं. तिने या दोघींची नावं घ्यायचीच, पण तिसरं त्यात ऍड करायचं. असे राऊंड होतील आणि क्रमाने जेवढी नावं वाढत जातील, ज्याचा क्रम चुकेल तो तिथे थांबणार आहे, तो हरणार आहे. चला, वन टू थ्री स्टार्ट.
जांभूळ, जांभूळ अननस, जांभूळ अननस आंबा, जांभूळ अननस आंबा फणस,
जांभूळ अननस आंबा फणस स्ट्रॉबेरी.
जांभूळ फण जांभूळ.
हा चुकली श्रेया.
चुकलं मॅडम.
हा तिच्याकडे दे. हा
आता पहिल्यापासून.
हा
अननस, अननस आंबा, अननस आंबा केळी,
अननस आंबा केळी स्ट्रॉबेरी.
अननस आंबा केळी स्ट्रॉबेरी पेरू, अननस आंबा केळी स्ट्रॉबेरी पेरू.
हा पुढं. हा परत सुरू.
आंबा,
आंबा केळी.
आंबा केळी पेरू, आंबा केळी पेरू चिकू,
आंबा केळी पेरू चिकू अननस.
आंबा केळी पेरू चिकू अननस स्ट्रॉबेरी, आंबा केळी चिकू अननस स्ट्रॉबेरी सफरचंद.
पेरू राहिला मध्ये ना, पेरू राहिला, हरली.
हां, पेरू राहिला.
हा हा
आंबा.
आंबा केळी,
आंबा केळी सफरचंद.
आंबा केळी सफरचंद के पेरू,
आंबा केळी सफरचंद पेरू अननस.
आंबा केळी सफरचंद पेरू अननस स्ट्रॉबेरी.
अननस पेरू.
चुकली. हा म्हणजे ही शेवटी विजेती राहील झालेली आहे. अशा पद्धतीनं हा मेमरी गेम खेळता येईल. आता यालाच जोडून दुसरा मेमरी गेम आपण खेळणार आहोत की ऍक्शन करून ऍक्शन करायची आणि त्याच्यावर वाक्य सांगायचं. म्हणजे जे मूकबधीर लोक असतात त्याच्या बातम्या तुम्ही ऐकता की खुणा केल्यानंतर सुद्धा आपल्याला कळलं पाहिजे की काय सांगताय ते हे. तर त्या पद्धतीने हा खेळ खेळणार आहोत. चला बसा बरं पटकन. हा दोन गट तुम्ही कोणते केलेले आहेत, बसा. हा बसा पटकन. हा हा कसं बसणार आहात?
हा, इकडून बसा, चला. हम्म ऍक्शन कोण करून दाखवणार आहे ऍक्शन? हा, तू तिथून थांब. हा, तुम्ही इकडे थांबा. हा, बाकीच्या बाजूला व्हा. हा, आता कसं खेळणार आहे? हा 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 मग पहिला हिचा नंबर. हा,
मला थंडीच्या वातावरणात झोपायला आवडते.
व्हेरी गुड, तिला बरोबर आले. आता दुसरं. हा,
जास्त मोबाईल बघितल्याने जास्त मोबाईल बघितल्याने आपले डोळे खराब होतात.
आवाज पुढं. व्हेरी गुड. हा
मला क्रिकेट खेळायला आवडतो.
हा,
मला फुलपाखरू बघायला आवडते.
व्हेरी गुड. पहिल्या राऊंडला सगळे आलेले आहेत. अशा पद्धतीनं सुद्धा आपणाला हा गेम खेळता येईल. छोटे छोटे गेम आहेत, परंतु आपली वेगवेगळ्या क्षमता वृद्धिंगत करणारे हे गेम आहेत. तुम्ही तुमच्या वर्गात आपल्या मित्रमैत्रिणींमध्ये जरूर खेळा आणि हा व्हिडिओ सर्वत्र शेअर करा. धन्यवाद.